कारण कपलनी वर्कआउट गाईड करताना खूप छान केमिस्ट्री बनावी लागते, तेव्हा तो वर्कआउट होतो आणि तो आपण केलेला आहात आणि सगळ्यांना घामाची अंघोळ घातली, त्याबद्दल पुन्हा एकदा अभिनंदन सर. नक्की जाणून घ्यायला आवडेल की आपण या कॉलवरती आलात तर काय कारण होतं, कोणत्या हेल्थ चॅलेंजेस होत्या किंवा का वाटलं आपल्याला?
माझं वजन वाढलेलं होतं आणि त्रास
अच्छा.
काही काम करायला उत्साह, आळस येणे, सुस्ती येणे आणि दम लागत होता जास्त चालल्यावर, जिने चढल्यावर.
येस, बाय. हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
मला हे समजलं तेव्हा तेव्हा आम्ही हे जॉईन आणि आता म्हणजे सात आठ किलो वजन कमी झाले आणि हलकं वाटतं, आळसही कमी.
येस येस येस. बरं बरं. अच्छा.
अजून जास्त करायचे वजन कमी.
वा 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 वा, खूप छान. हा बदल होता. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे की कारण आपल्याला या कॉलवरती आल्यानंतर बऱ्याच चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात आणि आम्हाला तेच जाणून घ्यायचं आहे, आपण या कॉलवरती आल्यानंतर नेमकं काय बदल केलं. आपल्याला वजनाचं चॅलेंज होतं, वज वाढलेलं वजन होतं, त्यामुळे शरीरातून उत्साह कमी झाला होता आणि आपल्याला थकवा जाणवायचा. तर यावरती नक्की आपण मात केली आहात, फ्रेश वाटत आहे. कशामुळे इतका छान बदल करता आला आपल्याला काकी, काय सांगाल?
आता सकस संतुलित आहार, नंतर कॉम्प्लेक्स आहे.
जी.
घेतला मी नाश्त्यामध्ये.
नाश्ता पण पहिल्यांदा पोहे, उपमा वगैरे असं खात, ते बंद केलं आणि स्प्राउट्स,
<laughs> नक्की. येस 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 येस, नक्की. आपल्या अगदी खरं आहे, आपल्या या कॉलवरती आल्यानंतर, येस, खरं आहे, आपल्या कॉलवरती आल्यानंतर आपले वेलनेस कोच आपल्याला डाएट बद्दल सुद्धा मार्गदर्शन करत असतात.
ते कमी झालं.
आपलं खानपान कसं असावं यासाठी आपल्याला गायडन्स करतात आणि नक्की सागर सर आपल्याला गायडन्स करत असतील, त्यामुळे हा छान बदल झालेला आहे.